नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील.
मित्रांनो, सौर कृषी पंपाचे पेमेंट करण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी ही जी वेबसाईट दिसत आहे या वेबसाईटला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करायचं आहे. मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये ही वेबसाईट अशा प्रकारे ओपन होत नसेल अशा वेळी वरच्या बाजूला तुम्हाला या ठिकाणी तीन डॉट क्रोम ब्राउझरमध्ये दिसून येतील. या तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर खाली डेस्कटॉप साईट म्हणून पर्याय दिसेल, त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट तुमच्यासमोर अशा प्रकारे ओपन झालेली तुम्हाला दिसून येईल. तर या ठिकाणी महावितरणकडून बनावट एस एम एस आणि वेबसाईट संदर्भामध्ये काही सूचनासुद्धा दिलेल्या आहे. तर या ठिकाणी क्रॉस चिन्हावरती क्लिक करून ही सूचना तुम्हाला बंद करायची आहे. त्यानंतर या पेजला खालच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. खालच्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी magel tyala solar krushi pump yojana हा पर्याय या ठिकाणी आलेला दिसून येईल. तर या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर एक नवीन वेबसाईट या ठिकाणी ओपन झालेली तुम्हाला दिसून येईल. या ठिकाणी लाभार्थी सुविधा म्हणून हा पर्याय दिलेला आहे. या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि खाली या ठिकाणी देयकाची रक्कम भरणा करा हा पर्याय या ठिकाणी दिलेला आहे. या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला सौर कृषी पंपाचे पेमेंट करण्यासंदर्भामध्ये एस एम एस आलेला असेल अशाच वेळी या ठिकाणी देयकाची रक्कम भरणा करा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर या ठिकाणी एस एम एस मध्ये जो बेनिफिशियरी I D तुम्हाला मिळालेला आहे तो बेनिफिशियरी I D तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता कशा प्रकारचा एस एम एस येतो आणि त्यामध्ये बेनिफिशियरी I D हा कसा दिलेला असतो. तर हा बेनिफिशियरी I D या ठिकाणी टाकायचा आहे आणि सर्च या बटनवरती या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही सादर केलेल्या अर्जाची माहिती या ठिकाणी लगेचच तुमच्यासमोर आलेली दिसून येईल. या ठिकाणी मित्रांनो तुमचं नाव तुम्ही एकदा चेक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. मित्रांनो, स्क्रोल केल्यानंतर किती एच पीच्या सोलार पंपाकरता तुम्ही अर्ज केलेला होता ते एकदा या ठिकाणी पडताळून पाहायचं आहे. सर्व माहिती योग्य असेल अशा वेळी या ठिकाणी प्रोसीड टू पेमेंट हा जो खाली पर्याय दिलेला आहे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो परत एकदा या ठिकाणी तुमची संपूर्ण माहिती तुमच्यासमोर या ठिकाणी आलेली तुम्हाला दिसून येईल. तर या ठिकाणी मित्रांनो तुमचं नाव एकदा चेक करून घ्यायचं आहे आणि तुमचा आधार कार्ड क्रमांक सुद्धा या ठिकाणी चेक करून घ्यायचा आहे. मित्रांनो, ही माहिती बरोबर असेल अशा वेळी या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे.
वरच्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी एकूण किती रक्कम तुम्हाला भरायची आहे ती रक्कम या ठिकाणी दाखविण्यात येईल. तसेच या ठिकाणी एक छोटासा चेक बॉक्स दिलेला आहे. या चेक बॉक्सवरती अशा प्रकारे तुम्ही टिक करायचं आहे आणि खाली या ठिकाणी पे नाव म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पेमेंट करण्याकरिता तुमच्यासमोर विविध पर्याय या ठिकाणी उपलब्ध झालेले तुम्हाला दिसून येईल. यामध्ये मित्रांनो इंटरनेट बँकिंग पर्याय दिलेला आहे, क्रेडिट कार्ड पर्याय आहे, डेबिट कार्ड, त्यानंतर डिजिटल वॉलेट, कॅश कार्ड आणि यू पी आय असे पर्याय या ठिकाणी दिलेले आहे. मित्रांनो यू पी आय या पर्यायाचा वापर करून तुम्ही फोनपे, पेटीएम या ॲपचा उपयोग करून सुद्धा या ठिकाणी पेमेंट करू शकता. आपण या ठिकाणी आता यू पी आय हा पर्याय या ठिकाणी आपण वापरूयात. यू पी आय वरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट वन हा पर्याय या ठिकाणी दिलेला तुम्हाला दिसून येईल. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर यू पी आय आणि U P I Q R असे पर्याय या ठिकाणी दिसून येतील. तर U P I Q R हा पर्याय मी या ठिकाणी निवडतो आणि त्यानंतर खाली या ठिकाणी एस बी आय पे हा पर्याय आहे, तर या ठिकाणी अशा प्रकारे टिक करायचा आहे आणि या ठिकाणी सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे एस बी आय ई पेचं पेज ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. तर या ठिकाणी U P I Q R हा पर्याय दिलेला आहे. या पर्यायावरती या ठिकाणी टिक केल्यानंतर खाली पे नावचा पर्याय तुमच्या समोर या ठिकाणी दिसेल, तर या पे नाववरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी एस बी आय ई पेचा क्यू आर कोड ओपन झालेला तुम्हाला दिसून येईल. हा क्यू आर कोड तुम्ही तुमच्या फोनपे ॲपद्वारे किंवा पेटीएम किंवा जीपे तुम्ही जे यू पी आय ॲप वापरत असाल त्या ॲपला ओपन करून तुम्हाला या ठिकाणी दिसत असलेला हा जो क्यू आर कोड आहे हा स्कॅन करायचा आहे आणि स्कॅन करून या ठिकाणी पेमेंट करायचा आहे. आता आपण क्यू आर कोड स्कॅन करून फोनपेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पेमेंटची प्रोसेस करूयात. तर मित्रांनो या ठिकाणी फोनपेद्वारे स्कॅन करून मी पेमेंट या ठिकाणी यशस्वी केलेलं आहे. आता या ठिकाणी ॲटोमॅटिक हे पेज तुम्हाला या ठिकाणी रिड्रिक्ट झालेलं दिसून येईल. दुसरं पेज या ठिकाणी पेमेंट यशस्वी झाल्याबाबतचा मेसेज या दुसऱ्या पेजवरती तुम्हाला ॲटोमॅटिक ओपन झालेल्या दाखविण्यात येईल. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही आता पाहू शकतात की या ठिकाणी पेमेंट सक्सेस असा मेसेज या ठिकाणी आलेला आहे आणि या ठिकाणी प्रिंट म्हणून या ठिकाणी पर्याय आलेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी प्रिंट या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही जे आता पेमेंट केलेलं आहे या पेमेंटची ही जी पावती आहे ही तुम्ही प्रिंट करू शकता किंवा पी डी एफ स्वरूपामध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमच्या सोलार कृषी पंपाचं पेमेंट ऑनलाईन पद्धतीने अशा प्रकारे तुम्ही पूर्ण करू शकता.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.